महाराष्ट्राच्या विधानसभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसामान्य जनतेसाठी, विशेषतः महिलांसाठी लाभदायक विविध योजनांचा अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केला.
जल्लोष करताय, काय कारण?
आज मला असं वाटतं की सामान्यांमधला मुख्यमंत्री झाल्यानंतर काय निर्णय होऊ शकतात त्याचा प्रत्यय काल आलेला आहे. कारण पहिल्यांदा एकदा महाराष्ट्राचं जे ज्याला आपण म्हणतो की बजेट होतं, हे बजेट महिला प्रणित झालेलं आहे. आमच्या महिला भगिनींसाठी म्हणजे जन्मापासून त्यांच्या शिक्षणापासून त्यांच्या लग्नांपर्यंत विविध योजना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केल्या आहेत. आणि म्हणून आज आमच्या शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं मोठा जल्लोष होतो आहे. आपण बघतात की ढोल ताशांच्या गजरात सगळेजण आनंद व्यक्त करतायत, कारण त्या प्रत्येकाला वाटतंय की आता हा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं आमचा आहे. आणि म्हणून आज हा जो एक वेगळा उल्हास, एक वेगळा उत्साह आपण बघतोय, हे त्याचं प्रतीक आहे.
दादा, आज अंमलबजावणी झालेली आहे, तर सुरुवात केव्हा होणार आहे आणि काय कागदपत्रांची पूर्तता करणार?
यासाठी अत्यंत कमी कागदपत्र आहेत. एक तर तुमचा आर्थिक उत्पन्नाचा दाखला आहे, तुमचा आधार कार्ड ज्याला आपण म्हणतो की तुमचा रेसिडेन्शियल प्रूफ आहे, आणि याची एक जुलैपासून सुरुवात होणार आहे. त्यामुळे यासाठी काय कुठे थांबण्याची सुद्धा आवश्यकता नाही. सगळ्यात महत्त्वाचं, नुसता घोषणा नाही तर बजेटमध्ये हेड पकडला आहे, त्यासाठीचा निधी पकडला आहे. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे, मुख्यमंत्री जे बोलतात ते करतात आणि ते आता महाराष्ट्र अनुभवेल.
महाराष्ट्रातील सर्व युवती, महिला भगिनी यांच्यासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आपल्या महायुतीच्या सरकारचं अधिवेशन काळामधल्या कालच्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांनी आमच्या महिला भगिनींसाठी सर्वतोपरी जन्मापासून, शिक्षणापासून, लग्नासंदर्भात तर वयोवृद्ध काळात सुद्धा ही महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली पाहिजे, त्याचसोबत तिचं आरोग्य सुद्धा चांगलं राहिलं पाहिजे, या दृष्टीने अनेक योजना काल अर्थसंकल्पासोबत अधिवेशन काळात जाहीर झाल्या. आणि फक्त योजना जाहीर करून न थांबता प्रत्येक योजनेसाठीचा निधी लगेच त्यासोबत जाहीर केला. खरं तर आज प्रत्येक वर्तमानपत्र उघडल्यानंतर एकच बातमी समोर येते की या अधिवेशन काळामध्ये जास्तीत जास्त महिला कशा सक्षम होतील या दृष्टीने जास्तीत जास्त निधी देण्यात आलेला आहे. उदाहरणार्थ अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत, कारण आज बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षम झाल्या, पण अनेक महिलांमध्ये उद्योजिका होण्यासाठीचं धाडस आहे, कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे, वक्तृत्व आहे, हुशारी आहे, पण कुठेतरी आर्थिकदृष्ट्या ती महिला कमी पडत होती आणि या योजनेच्या अंतर्गत महिला उद्योजिका घडण्यासाठीचा सुद्धा निधी मंजूर झालेला आहे. याबद्दल सुद्धा मुख्यमंत्र्यांचे खूप खूप आभार. त्याचसोबत लाडकी बहीण योजनेअंतर्गत सव्वीसाव्या वर्षापासून तर साठाव्या वर्षापर्यंतच्या महिलेसाठी जी महिला पात्र होईल त्या योजनेअंतर्गत त्या महिलेसाठी सुद्धा दर महिन्याला निधी जाहीर झालेला आहे. यासाठी सुद्धा मुख्यमंत्र्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि ह्या गोष्टीचा जल्लोष हा झाला पाहिजे म्हणून आज शिवसेना महिला आघाडी नाशिक शहर शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आम्ही सर्व महिला पदाधिकारी, महिला शिवसैनिक यांनी आज तुम्ही सर्वांनी बघितलं की आनंदाने पेढे वाटून, नाचून आणि ढोल ताशाच्या गजरात आम्ही आज हा जल्लोष साजरा केलेला आहे. त्याबद्दल महायुतीच्या.
या पार्श्वभूमीवर शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे आनंद उत्सव साजरा करण्यात आला. ढोल वाजवून तसेच एकमेकांना पेढे वाटून आणि ढोलच्या नादावर नाचून फुगडी खेळत महिलांनी आनंद उत्सव साजरा केला. महिलांसाठी विशेष बजेट मांडण्यात आले असून याचा फायदा सर्वसामान्य गृहिणींना होणार असल्यानं विशेष आनंद व्यक्त केला गेला आहे. जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते आणि महिलांनी या निर्णयाबाबत समाधान व्यक्त केलं. महिलांना दरमहा पंधराशे रुपये, त्याचप्रमाणे वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार असल्यानं सर्वसामान्य गृहिणी या खुश झाल्या असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विशेष आशीर्वाद लाभल्याचं देखील महिलांनी सांगितलंय. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.